हे मुठियाल पण आपल्याकडे मिळतं. पायांची जळजळ होते, तळपायांची किंवा भेगा पडतात पायांना, त्याच्यासाठी हे.
आपल्याला सबस्क्रायबर भेटलेले आहेत. नमस्कार ताई, काय ना तुमचं?
नमस्कार. कविता भागवत.
ओके, आणि कसे वाटतात व्हिडिओ?
मस्त असतात तुमचे, आम्ही खूप खरेदी करतो तुमचे videos बघून.
Okay, thank you thank you. आहेत ना? ओके, कसे ते?
हे 350ला आहे.
350 रुपयाला. आपण गेम वगैरे बघू शकतो, फुल्ली गोळा वगैरे लहान मुलांसाठी. आता वेकेशन पडलेलं आहे, तर तुम्हाला लाकडी काही खेळणे वगैरे घ्यायचे असेल तर. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो आहे मुलुंड ईस्टला छत्रपती संभाजी महाराज चौक इथे मैदान आहे आणि त्या मैदानाच्या बरोबर समोर आहे ना मित्रांनो कोकण महोत्सव भरवलेला आहे. आणि हा कोकण महोत्सव 23 एप्रिल ते 27 एप्रिल आहे. टायमिंग आहे संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी आहे ना मुलुंड ईस्टला आलेलो आहे आणि समोरच आपल्याला ना छत्रपती संभाजी महाराज मैदान दिसत आहे. त्याच्याबरोबर अपोजिट साईडला आहे ना तुम्ही इकडे बघाल तर कोकण विकास समिती आयोजित कोकण विकास महोत्सव आपल्याला बघायला मिळत आहे 23 ते 27 एप्रिल सायंकाळी 6 वाजता. असा काही खूप सुंदर असा गेट बनवलेला आहे कोकण विकास समितीचा. तर आता आपण इकडनं आतमध्ये जाणार आहोत आणि बघणार आहोत की आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. चला आता आपण आहे ना पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आहे ना आपल्याला हा आंब्याचा स्टॉल बघायला मिळतोय, तुम्ही ते बघू शकता. देवगडचा हापूस आहे आणि किती रुपये आहे, काय डझन आहे?
देवगड हापूस. साईज प्रमाणे हे 750 रुपये, हे 800 रुपये, हे 1000 रुपये, ते 1200 रुपये.
शिवकालीन गोंधळी आहेत. शिवकालीन गोंधळी शशिकांत शिंदे
800 रुपये, 1000 रुपये आणि 1200.
मोठी साईज.
ही मोठी साईज आहे, तुम्ही बघू शकता.
संबळ वादन करत या ठिकाणी गोंधळाचा कार्यक्रम करणार आहेत.
जसं फळ असेल ना तशी साईज आहे आणि प्रत्येक साईजप्रमाणे इकडे पैसे आहेत.
आपल्याला शिवकालीन गोंधळी शशिकांत शिंदे यांच्याबद्दल सगळ्यांना माहिती असेल, परिचय असेल.
तर तुम्हाला हापूसचा आंबा वगैरे घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही देवगड हापूस नार्वेकर आंबेवाले यांना इकडे येऊन तुम्ही व्हिजिट करू शकतात.
तर त्यांची मुख्य ओळख म्हणजे बावर्ची चित्रपट फेम युग. तर असे हे शिवकालीन गोंधळी वाद्यशाहीर अज्ञातदास 17 मे 1900
आता आपण आहे ना पुढे आलेलो आहे शेतकरी ते ग्राहक हापूस आंबा विक्री केंद्र. तर इथे आपल्याला आहे ना असे हापूस आंबा वगैरे बघायला मिळतो आहे.
किती घ्यायचे तुम्हाला?
हा कोणता आहे?
हा पायरी पायरी
पायरी आहे ना. ओके, कसं आहे हा?
हे 500 रुपये.
500 रुपये डझन.
500 रुपये डझन पायरी आंबा आहे. आणि हे हापूस आहेत, बरं,
हो.
एक सूचना आहे
हे हापूस आहेत. कसं आहे हा डझन?
750 आहेत, 550 आहेत.
विनम्रपूर्वक की गेटच्या बाहेर
ओके,
मोठे मोठे आंबे 900, 1000, 1200 असे.
एंट्रन्सला डाव्या हाताला, म्हणजे माझ्या डाव्या हाताला गेटच्या बाहेर जे टू
550पासून.
ओके, जसे तुम्ही घ्याल तसे आहेत.
व्हीलर्स आहेत, त्या दुचाकी आहेत, त्या कृपया ज्यांच्या असतील त्यांनी तिकडे काढाव्या आणि समोरच्या बाजूला लावाव्या, कारण काही वेळातच या ठिकाणी महाराष्ट्राचे VVIP लोक काही येणार आहेत.
तर इकडे तुम्ही हापूस आंबे वगैरे बघितले आणि त्यांनी ते वरती लिहिलेले आहे शेतकरी ते ग्राहक म्हणून. तर आता आपण पुढे आलेलो आहे आणि इथे आपण कोकणाचा राजा रत्नागिरी हापूस आंबा, तर चाकल्याशिवाय गंमत नाही.
तर सिक्युरिटीच्या दृष्टीने, सुरक्षेच्या दृष्टीने आणि जे प्रोटोकॉल आहे ते पाळण्यासाठी ज्यांच्या ज्यांच्या बाईक्स, टू
तर नक्कीच तुम्ही इकडे यांच्याही स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट देऊ शकतात. कसं आहे?
हे 500.
व्हीलर्स किंवा दुचाकी बाहेर आहेत
500 रुपये डझन. ओके,
हे
गेटच्या बाहेर,
500, हा
600.
त्या सर्वांनी त्या कृपया काढाव्या.
600 रुपये डझन आहे.
आणि ही पायरी
ताबडतोब काढाव्या ही विनंती.
ओके, पायरी आहे, तुम्ही ते बघाल, हा पायरी आंबा आहे.
आणि रस्त्याच्या अपोजिट साईडला आपण त्या जे संभाजी मैदान आहे त्या बाजूला लावाव्या ही विनंती.
तर पायरी आंबा पण त्यांनी ठेवलेला आहे आणि ते सांगून म्हणजे असं नाही म्हणत की हापूस आहे, म्हणजे सांगतात ते हा पायरी आहे, हा हापूस आहे. तर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
पुन्हा एकदा जे या ठिकाणी स्टॉलला व्हिजिट दिलेले आहे,
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ते आपल्याला ना काजू बघायला मिळतात आहे. कसे ते काजू?
काजू ग्रेड 1चा वेंगुर्ला 6 नंबर काजू आहे, 900 रुपयाला आहे.
पुन्हा एकदा मी या ठिकाणी आपल्याला सांगतो
900
900
की आज या
रुपये.
rupees, grade 1, organic grade 1.
ठिकाणी एक विशेष कार्यक्रम होणार आहे. सर्वांचा आवडता
ऑर्गॅनिक.
लाकडाची भट्टी लावून गरम करून सोललेला काजू असतो.
नावाजलेला असा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे.
आणि बदाम कसे आहेत?
सर्व 900 रुपयाला जाहिरात चालू आहे काळेबंधूची.
तो आहे प्रसिद्ध गोंधळी श्री हरिदास शिंदे
1500ला लॉन्च केलेला आम्ही.
हां,
यांचा गोंधळीचा कार्यक्रम होणार आहे.
40% ऑफ असेल 900 रुपीजमध्ये.
संबळ वादनसह शिवकालीन गोंधळी शाहीर Haridas Shinde यांनी
Grade 1 organic super jumbo size, Iran, Afghan, American grade 1.
तर तुम्हाला असे काही ड्रायफ्रूट घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही काळेबंधू यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
पावन खिंड चित्रपटात योग मांडली या गाण्याचे सुप्रसिद्ध गायन त्यांनी.
ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे कोकण स्वाद म्हणून. नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवर?
नमस्कार. आपल्याकडे सगळं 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 कोकणातलं आहे. काय नाही आहे ते विचारा.
ओके
हे बघा, ही सगळ्या प्रकारची लोणची आहेत. इथे आमरस पण आहे, आपल्याकडे वर्षाच्या 12 महिने मिळतो.
ओके.
हे बघा, लोकांची मागणी होती की आपल्याला काजू लाडू पाहिजे.
हां,
हे काजू लाडू आहेत, आंबा पोळी, फणस पोळी आहे. हा, त्याच्यानंतर हे बघा, हा आपला सुराई तांदूळ, हा रेड राईस आहे आणि हा आपला उकडा तांदूळ खास पेजेसाठी. आता सध्या भरपूर उन्हाळा चालू आहे, तर खास पेजेसाठी आपला उकडा तांदूळ आहे. हा आपला गावठी पोहे, कोकम, त्याच्यानंतर आपलं कुळीत पीठ, गावची फेमस आपली गावठी कुळीत पीठ, घावण पीठ आणि हे आपलं कोंबडी वडे पीठ आहे. हा, त्याच्यानंतर हा तुकडा काजू, सालवाला काजू आहे, हा पॉलिश काजू आपला, हा भट्टीचा काजू आहे, मोठा काजू आहे 7 नंबर. गाव म्हटल्यानंतर हे लाडू तर सगळ्या प्रकारचे आलेत.
हो,
खडखडे लाडू, बुंदी लाडू, शेंगदाण लाडू, शेव लाडू. ही आपली गुळ खोबरा वडी एक फेमस आहे. हे दोन्ही प्रकारचे चिवडे, एक मसाला, एक मिरची फ्लेवर.
हां,
हा आपला लसूण शेव पण भरपूर फेमस आहे. गाव म्हटल्यानंतर मालवणी खाजा तर इलाच, ते तर आपल्याकडे आहेच.
हो.
हा, इकडे बघू शकता तुम्ही कोकम सरबत, आवळा सरबत, कैरीचं पन्ह, आगळ, लाकडी घाण्यावरचं खोबरेल तेल, गावठी तूप आहे, पाचक आहे. हे तर उकड्या तांदळाचे लाडू, उपजाचे लाडू, खरवस पावडर, मसाला काजू, लसूण चटणी. हे मुठियाल पण आपल्याकडे मिळतं. पायांची जळजळ होते, तळपायांची, किंवा भेगा पडतात पायांना, त्याच्यासाठी हे. इकडे बघू शकता पापड, कुरडया, गुळखोबरा वडी. हे बघा, हे इकडे सगळं मधापासून आपल्याकडे सगळं आहे. मालवणी मसाला आहे, मिरची पावडर, हळद पावडर, गरम मसाला पावडर. त्याच्यानंतर आपल्याकडे सगळीकडे फेमस झालेली घरगुती भाजणीची चकली, अतिशय फेमस झालेली. हे सगळे आपल्या स्टॉलवर सगळं मिळतं. तर तुम्ही जरूर भेट द्या. माझा स्टॉल नंबर आहे 6.
ओके, आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर नंबर काय?
माझं ऑनलाईन पाहिजे असेल तर आपलं दुकान पण आहे मुलुंड ईस्टला. तर आपला नंबर आहे 9324 37945. तर तुम्ही ह्या ॲड्रेसवर हे करू शकता.
ओके, याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि ॲड्रेसवर तुम्ही व्हिजिट करू शकता. Thank you.
धन्यवाद.
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला हापूस बघायला मिळतात आहे. कसे आहेत हापूस?
रत्नागिरी हापूस 900 रुपये डझन आहे.
900 रुपये डझन.
हां,
तसंच आपण इकडे गाजरचा हलवा बघतो आहे. ही प्रीमिक्स आहेत ना हे सगळे?
प्रीमिक्स आहेत सगळे स्टॉलवर माझ्या.
ओके, बीटरूट आहे, पालक सूप आहे.
सूप आहे,
ओके, कोकणचे मसाले आहेत इकडे, तुम्ही बघू शकता. सगळ्या प्रकारचे तुम्ही मसाले बघू शकता. तसंच पुढे आलात तर हे सगळे ओके, हलवा पण आहे.
हलवा वगैरे पण आहे, मिठाईचे प्रकार आहे,
बरं, मिठाईचे प्रकार पण त्यांनी ठेवलेले आहेत. परत इकडे जॅकफ्रूट बर्फी आहे फणसाची.
फणसाची बर्फी आहे
कशी आहे ही?
130ला.
130 रुपयाला. जर तुम्हाला असे काही प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात.
स्टॉल नंबर 8 आहे माझा.
ओके, स्टॉल नंबर 8 आहे. आणि जर तुम्हाला काही इन्क्वायरी असेल तर डिस्प्लेवरती तुम्हाला ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिसतो आहे, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकतात. Thank you. आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलं आहे, स्टॉल नंबर आहे 9. आणि इकडे ना आपल्याला खणाचे अनेक प्रकारचे इकडे असे फ्रॉक्स वगैरे बघायला मिळतात आहे लहान मुलींचे. किती वर्षापासून आहे आपल्याकडे?
आपल्याकडे न्यूबॉर्न बेबी पासून 12 वर्षापर्यंतचे ड्रेस मटेरियल मिळतं. ड्रेस आहेत, पर्कल पोलका आहे, पुन्हा असे कॉर्ड सेट पण आहे.
ओके, हे ड्रेस. ओके, कॉट सेट पण आहेत. कसे आहेत ते कॉट सेट?
कॉर्ड सेट आपल्याकडे 1200 पासून आहे.
1200 पासून. आणि पर्सेस कसे आहेत ते?
पर्सेस 1000 रुपयापासून आहे, 1000, 950, 200, हां, वेगवेगळी रेंज आहे.
हा, ओके, 1000, 950. बरं,
शिवाय आता नवीन अशामध्ये पण आल्यात
हे नवीन वारली प्रिंटमध्ये.
वारली प्रिंटमध्ये.
ओके, कसे आहेत ते?
ह्या आहेत 450च्या, ह्या आहेत 375वाल्या.
450ला. ही 375ला. बरं, स्लिम बॅग.
स्लिंग बॅग्स आहेत, डेली यूजसाठी वगैरे आहेत.
ओके, आणि महिरप आहे ना?
महिरप
ओके, कसे आहे ते?
महिरप हे 350ला आहेत.
350 रुपयाला.
पुन्हा हे नैवेद्याचं पान आहे,
हां, हे कसे आहे?
हे 150 पासून आहे माझ्याकडे. 150 पासून 300 पर्यंतची वेगवेगळी साईज वाईज रेंज आहे.
ओके, 150पासून 300पर्यंत. बरं, आणि दरवाजाला लागणारे तोरण आहेत, कसे ते?
पुन्हा तोरणांवर हे 650 वाले आहेत, हँडमेड आहेत पूर्ण.
650. ओके,
हे मशीन मेड आहेत ते 850 आहेत. गोटापट्टी तोरण आहे, आंब्याच्या पानाचं तोरण आहे.
बरं,
शिवाय चौरंगाचं आसन सुद्धा आहे आपल्याकडे. एक एक दाखवते.
ओके, चौरंगाचं आसन आहे. चौरंगाचं आसन तुम्ही बघू शकता. कसं आहे?
हे 900च आहे.
900 रुपये.
18 बाय 18च्या चौरंगाला बसेल असं एवढं मोठं आहे.
ओके, 18 बाय 18च्या चौरंगाला बसेल एवढं मोठं आहे ते, त्या मापाचं आहे. तर तुम्हालाच हो
वॉशेबल आहे, थ्री लाइनिंगमध्ये आहे. याला मागे इथे अस्तर सुद्धा दिलेलं आहे.
अस्तर लावलेलं आहे. बरं,
पुन्हा ही चैत्रांगणची मांगलिक चिन्हे लावलेली आहे.
ओके, चैत्रंगांचे आपल्याला आजूबाजूला चिन्ह बघायला मिळतात. तर 6 कलर आहेत त्याच्यात.
6 कलर आहेत.
तर असे काही वस्तू घ्यायची असतील तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you.
Thank you.
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला असं रोस्टेड बेल चिवडा बघायला मिळतो आहे. रोस्टेड बेल वगैरे आहेत हे.
हे जवार बेल वगैरे आहेत. काय प्राईस आहे दादा?
100 रुपये प्रत्येक पॅकेट. ज्वारी आहे, बाजरी आहे, नाचणी आहे आणि पूर्ण रोस्टेड आहे.
रोस्टेड आहेत ना? ओके. आणि हे आंबे कसे आहेत?
हां, पूर्ण रोस्टेड. आंबे आपले 700 पण आहेत, 700 आहेत, 800 आहेत. मीडियम साईज आहे 1000 रुपये, मोठी साईज आहे 1200.
आपल्यासाठीच उपलब्ध असलेल्या
ही 1200.
केशर पण आहे.
ओके. आणि केसर आहे?
वेगवेगळ्या स्टॉलला भेट दिल्यानंतर कृपया आपण
केशर आहे 800 रुपये डझन आहे.
800 रुपये डझन. बरं, तर असे आंबे आहेत.
आसनस्थ व्हायचं.
आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर काय कॉन्टॅक्ट नंबर आहे?
पहिले दोन सोफे
ऑनलाईन आमचा तुम्हाला घरपोच ऑनलाईन भेटेल. फ्री पण फ्री होम डिलिव्हरी आहे.
राखून आपण इतर आसनावर
989819860385.
ओके, तर नक्कीच दादांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात.
स्थानग्रहण करायचं आहे.
पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. असे पापड पोंगे वगैरे पाहिजे असतील ना तर तुम्हाला इकडे बघायला मिळतील. दादा काय प्राईस आहे याची?
60ला एक, 100ला दोन पॅकेट आहे.
60ला एक, 100ला दोन आहेत. तळल्यावर असे दिसतात तुम्हाला. डेमो इकडे बघायला मिळतील. जर तुम्हाला असे ओके, तर तुम्हाला असे पोंगे नळ्या वगैरे काही घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला ना सगळ्या प्रकारचे मुखवास, बडीशॉप, पान मसाले वगैरे आहेत, आवळ्याचे प्रकार आहेत इकडे.
बडीशेप बघा, जिरा गोळी, द्राक्ष गोळी, कोकम गोळी,
आणि दादा कसं आहे?
पानं आहेत 100 रुपये 100 ग्राम आहेत.
ओके
बडीशेप आहे ते 60 रुपये 100 ग्राम आहेत. जिरा गोळी वगैरे आहेत सगळ्या 60 रुपये, 80 रुपये असं वेगवेगळे आहेत.
ओके, जर तुम्हाला मुखवास वगैरे काही घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला साड्या बघायला मिळतात आहेत. ही कोणती आहे?
ही पारिजातमध्ये आहे, खादी कॉटन.
पारिजातमध्ये. ही विथ ब्लाऊज आहे.
हा, विथ ब्लाऊज.
काय प्राईस आहे याची?
1400.
1400 रुपये. इकडे तुम्ही बघू शकता पारिजातमध्ये साड्या आहेत आणि अशा अनेक प्रकारच्या तुम्ही इथे साड्या बघू शकता. जर तुम्हाला साड्या वगैरे घ्यायच्या असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. समोरच तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिसत असेल आणि त्यांचा इंस्टाग्राम ID आहे, तर नक्कीच तुम्ही इंस्टाला जाऊन व्हिजिट करू शकता. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलं आहे सावंतवाडीची लाकडी खेळणी. असे आपण गेम वगैरे बघू शकतो, फुल्ली गोळा वगैरे आहे लहान मुलांसाठी. आता वेकेशन पडलेलं आहे तर तुम्हाला लाकडी काही खेळणी वगैरे घ्यायची असेल तर असे कंगवे वगैरे पण आहेत. असे तुम्ही इथे गाडी वगैरे बघू शकता, लाकडी आहेत. शोपीससाठी आपल्याला इकडे असे काही वस्तू बघायला मिळतात आहेत. शोपीस म्हणून तुम्ही ठेवू शकतात. तसेच रणगाडा, बाईक वगैरे आपल्याला इथे बघायला मिळत आहे. तर नक्कीच तुम्हाला काही लाकडी खेळणी घ्यायची असेल तर ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे लेडीजसाठी फुल आणि शॉर्ट कुर्ते वगैरे बघायला मिळतील. तुम्ही इकडे बघू शकतात असे शॉर्ट कुर्तीज आहेत. कसे आहे शॉर्ट?
ही एक साईज ही मोठीच घ्या.
शॉर्ट कसे आहेत?
500, 300ला एक, 500ला दोन.
300ला एक, 500ला दोन. आणि लॉंग?
लॉंग कुर्ती वेगळी वेगळी कॉटनमध्ये पण आहे ही.
ओके,
300ला एक, 500ला दोन, प्युअर कॉटनमध्ये. ही शॉर्ट कुर्ती आहे, 300ला एक, 500ला दोन.
स्टेजवरील लाईटची व्यवस्था होणारी कृपया व्यवस्थित.
कॉटसेट आहेत मॉल डेनिममध्ये. हा जो डेनिममध्ये आहे तो हा 900चा आहे हा.
900चा.
हा कॉटनमध्ये आहे, हा 750चा आहे कॉटसेट.
नको, हे दोन द्या, हे दोन द्या मला.
हा किती आहे? 750.
750 कॉटसेट आहेत.
ओके,
असे बांधणीमध्ये वगैरे कुर्तीज आहेत प्युअर कॉटनमध्ये. कुर्ती पॅन्ट आहे 600ची प्युअर कॉटनमध्ये.
600ला. ओके, आणि काय साईज मिळणार आहे?
माझ्याकडे M to 7XL पर्यंत साईज आहे.
ओके
M, L, XL, double XL, triple XL, 4XL, 5XL, 7XL पर्यंत साईज आहे माझ्याकडे.
ओके, तर ह्याच्यामधलं कोणतंही तुम्हाला कलेक्शन आवडलं तर नक्कीच ताईंच्या स्टॉलला.
प्युअर कॉटनमध्ये आहे. आता समर वेकेशनसाठी पूर्ण कॉटनच मटेरियल आहे, तर शॉपिंग करायला या.
Thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आहे ना आपल्याला ज्वेलरीचं कलेक्शन बघायला मिळते. इथे आपण झुमके वगैरे बघू शकतो, फुल कान पण आहे तिकडे. तसंच इकडे ब्रोच वगैरे असे फुल कान वगैरे बघायला मिळतील तुम्हाला. तसंच तुम्हाला इकडे मोत्यांचे बांगड्याही बघायला मिळतील. असे इनविजिबल तुम्हाला नवीन ट्रेंडिंगमध्ये असलेले नेकलेस तुम्हाला बघायला मिळतील. तसेच कानातले वगैरे आहे, असे कडे पण आहे लेडीजसाठी, 400 रुपयापासून आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि स्टॉल नंबर 35 आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये कोणतीही ज्वेलरी आवडली तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. आपल्या ना सबस्क्रायबर भेटलेले आहेत. नमस्कार ताई, काय नाव तुमचं?
नमस्कार. कविता भागवत.
ओके, आणि कसे वाटतात व्हिडिओ?
मस्त असतात तुमचे, आम्ही खूप खरेदी करतो तुमचे videos बघून, त्यामुळे तुम्हाला thank you.
Okay, thank you, thank you.
तुम्ही व्हिडिओ केल्यामुळे आम्हाला लगेच येऊन करता येते खरेदी, माहिती समजते ना, त्यामुळे thank you all the.
बरं, okay, thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे आपण कंदी पेढे वगैरे बघू शकतो. त्यांच्याकडे इकडे रोस्टेड आपल्याला चिवडे वगैरे पण बघायला मिळतात आहेत. ज्वारी, बाजरी, नाचणीचे आहेत. त्यांच्याकडे काय काय आहे?
नमस्कार, आपल्याकडे गाईचं साजूक तूप आहे, देशी तूप आहे, सातारचे आपले कंदी पेढे आहेत. त्याचबरोबर आपली ज्वारी, बाजरी आणि नाचणीचे रोस्टेड भेळ आहे, डाएट भेळ आहे. त्याचबरोबर आपले ज्वारी आणि बाजरीचे चीज बॉल पण आहेत लहान मुलांसाठी. हे सगळ्यांसाठी आहे. हे आपलं डाईटसाठी, डायबिटीससाठी हे सगळ्यात बेस्ट आहे. आणि आता आपलं कोकण बाजार इथे चालू आहे मुलुंडला. अजून 2 दिवस आहे, आवर्जून या, भेट द्या.
ओके, तर नक्कीच दादा या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करू शकता. Thank you.
Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे आपल्याला होम अप्लायन्सेसचे प्रोडक्ट्स बघायला मिळतात.
सर्व आपले गृहोपयोगी वस्तू आहेत.
गृह
हे डिश वॉशर आहे, भांडी घासायचं आहे. हे कार्पेट साफ करा, कार्पेट, सोफा, गालीचा, बेडकवर, कार्पेट, डोरमेट वगैरे जे धूळ डस्ट बसत नाही पूर्णपणे खेचून घेणार. मिनी व्हॅक्यूम क्लिनरचं काम करणार सर्व.
ह्याची काय प्राईस आहे दादा?
याचे 100 रुपये.
100 रुपये. बरं, तर 100 रुपये किंमत आहे. आणि इलेक्ट्रिक तुम्हाला असे लायटर वगैरे पण इथे बघायला मिळते.
हे बघा, चार्जेबल गॅस लायटर आहे. गॅस पेटवा, दिवा पेटवा, मेणबत्ती लावा, अगरबत्ती लावा, पटकन लागले जाते. चार्जेबल आहे. दिवा लावायचा, दिवा लावायला म्हणजे याचा वापर करू शकता. असा मोबाईलसारखं चार्ज करायचा वापर करायचा. चार्जेबल आहे, गॅस लायटर आहे.
ओके, आणि इकडे कापूरदानी पण आहे ना,
हे तुम्हाला कापूरदाणी आहे, इलेक्ट्रिक कापूरदाणी आहे, भांडी घासण्याकरता स्क्रबर आहे, विंडो साफ करायचा ब्रश आहे.
स्क्रबर आहे. बरं, तर असे खूप युनिक असे तो आपल्याला गृहोपयोगी वस्तू दादांच्या स्टॉलवरती बघायला मिळणार आहेत. तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकतात. पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे द्वारकामाई फूड्स म्हणून, आणि इथे आपल्याला आहे ना असे लसूण शेव वगैरे बघायला मिळतात आहे. जे चकली पण तुम्ही बघू शकतात, असे वेफर्स वगैरे आपल्याला बघायला मिळतात.
चकली, भाकरवडी, पोहे, चिवडा, होममेड,
किती रुपयापासून सुरुवात आहे?
एव्हरीथिंग फॉर 50. फक्त 50 रुपयाला आपल्याला पॅकेट आहे. कोणतंही पॅकेट घ्या, फक्त 50 रुपयाला. Thank you so much.
हे कोणतंही पाकिट घ्या, 50 रुपयाला आहे. आणि इकडे भाकरवडी वगैरेही आहे.
गव्हाच्या पिठाची भाकरवडी आहे, लसूण शेव आहे, हाताने बनवलेली शेव आहे, नुसत्या डाळीची शेव आहे, 2 in 1 आहे. भाजी करा, नुसती शेव खा.
ओके, तर कोणतेही तुम्ही घेऊ शकतात, फक्त 50 रुपयाला आहे.
तर नक्कीच या मित्राच्या स्टॉलला तुम्ही इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे आपल्याला आहे ना सगळ्या प्रकारचे असे लोणचे बघायला मिळतात आहेत.
दोन जे रो आहेत, सोफे आहेत, ते आरक्षित आहे VVIP लोकांसाठी, तर ते सोडून आपण मागे बसायचं आहे.
तसेच इकडे आपण सगळ्या प्रकारचे मालवणी मसाले आहेत 200 रुपयाला, काश्मीरी मसाला वगैरे आहे, आगरी मसाला आहे, सगळ्या प्रकारच्या चटण्या आहेत.
सगळ्यांनी याची काळजी घ्यावी, आम्हाला सहकार्य करावं. तसंच या महोत्सवामध्ये जे 40-45 विविध स्टॉल आहे, या स्टॉलला आपण जरूर भेट द्यावी.
व्हेज 65 तयार मसाला पण तुम्हाला इकडे बघायला मिळेल. कडक लाडू वगैरे आहेत.
या स्टॉलवर जाऊन आपण जाणून घ्यावे जे उत्पादन आहे, ज्या वस्तू आहे, जे खाद्यपदार्थ आहे, त्याची माहिती घ्यावी, समजून घ्यावी, जाणून घ्यावा, आनंद घ्यावा आणि जाताना भरपूर खरेदी करावी.
तसंच वडेपीठ आहे, मालवणी वडेपीठ. तसंच तुम्ही इथे बघाल तर इकडे आपल्याला कोकम आगळ आणि इकडे आमरस वगैरे बघायला मिळत आहे, कोकम सरबत वगैरे आहे. असे काय तुम्हाला कोकणी प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही आता यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. नाही ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे.
या ठिकाणी आपल्याला मिळू शकेल एका छताखाली.
इकडे आपल्याला ट्रॅक पॅन्ट वगैरे बघायला मिळतात आहेत.
तर आपण जरूर या ठिकाणी सर्व स्टॉलला व्हिजिट द्यावी.
तसेच इकडे आपण लेडीजसाठी घड्याळ वगैरे बघू शकतो. असे किचन्स आहेत.
तसंच या ठिकाणी महिलांसाठी, मुलींसाठी कुर्तीचा स्टॉल आहे, लहान मुलांचे कपडे आहेत, लहान मुलींचे कपडे आहेत, स्टॉल आहे.
तसेच पुढे तुम्ही आलात तर इकडे तुम्हाला लहान मुलांचे टॉईज म्हणजे खेळणी बघायला मिळतात आहेत, तुम्ही बघू शकतात की.
त्यानंतर कानातले, नाकातले असे विविध महिलांचे आणि मुलींसाठी विविध वस्तूंचा स्टॉल आहे.
तसंच पुढे किचन्स वगैरे बघायला मिळतात आहेत. आपल्याला इकडे असे टॉईज बघायला मिळतात आहेत कार्टूनचे.
गृहोपयोगी वस्तूंचा स्टॉल आहे.
तसंच पुढे आला तर इकडे आपल्याला कार्स वगैरे पण बघायला मिळतात आहेत.
तसंच विविध सरबत आहे, विविध मसाले, विविध लोणचे, विविध पापड या ठिकाणी आहे, विविध पीठं या ठिकाणी आपल्याला अंडापाव मिळेल खायच्या, मिसळ आहे, मालवणी वडे आहे, मच्छी आहे, चिकन आहे, मटन आहे.
तर तुम्हाला असे काय घ्यायचे असेल तर नक्कीच या मित्राच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि जर तुम्हाला काही जेवायचं असेल आणि मजा घ्यायची असेल तर तुम्हाला इकडे ईशा फूड सेंटरला इकडे यावं लागेल.
तर या ठिकाणी सुद्धा आपण व्हिजिट द्यावी आणि आनंद घ्यावा.
आणि इकडे जवळा पाव, कलेजी पाव, व्हेज पुलाव वगैरे, अंडा पाव वगैरे आहे.
प्रत्येक स्टॉलवर किमान 5 मिनिटं आपण वेळ घालवा, आपल्या कुटुंबियांसमवेत, आपल्या मित्रमंडळींसमवेत आणि याचा भरपूर आनंद घ्यावा.
आणि इकडे सगळं तुम्हाला गरमागरम बघायला मिळणार आहे आणि सिटिंग अरेंजमेंट पण केलेली आहे. तसंच आपण पुढे आलो तर इकडे आपल्याला आसरेकर मिसळ, मालवणी वडे, मिसळ, सोलकढी वगैरे इथे बघायला मिळणार आहे.
कारण कोकण विकास समितीने हा महोत्सव आयोजित केला आहे केवळ आपल्यासाठी, सर्वांना एकत्रित आणण्यासाठी हा एक उपक्रम केलेला आहे. आणि इथून आपल्या जर काही सूचना असेल तर आमचं कोकण विकास समितीचं पहिलं असेल तर ते सुद्धा आपल्या तिकडे आमचे कार्यकर्ते मार्गदर्शन करतील.
तर इकडे आपण बघू शकतो सोलकढी वगैरे आहे, मालवणी वडे वगैरे आपण इकडे बघू शकतो. तर आता आपण आहे ना पुढे आलेलो आहे आणि इकडे आपण बघू शकतो की विशेष बांबू बिर्याणी आपल्याला इथे बघायला मिळते आहे.
तर असा हा संपूर्ण सर्वांना एकत्रित घेऊन जाणारा, सर्वांचा
ताई, बांबू बिर्याणी कशी आहे?
हा बिर्याणी आहे
बांधून आणि खूप सारे
हां
250 rupees full plate.
कार्यकर्ते आणि पदाधिकारी आम्हाला या ठिकाणी मिळाले आणि सर्वांनी आम्हाला
हां, बांबू बिर्याणी.
आणि हाफ बांबू बिर्याणी.
भरभरून प्रेम दिला, सहकार्य केलं.
बांबू बिर्याणी ह्याच्यात आम्ही या डब्यात सर्व करून देतो.
तर असा हा कोकण महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
पार्सल पाहिजे तर आता प्लेटमध्ये खायला पण आहे.
5 दिवसांचा, 23 ते 27 आपण हे 5 दिवस मजा करायची, आनंद घ्यायचा
त्याच्यामध्ये एक चिकन पीस येतो, एक बॉइल्ड
हां
आहे आणि आम्हाला सहकार्य करायचं आहे, ही
एग येतो. तिकडे सोलतायत
हां,
विनंती.
ते दोघी येऊन, प्लस त्याच्यावरचा गार्निश सगळं येऊन टेस्ट एकदम साऊथ मसाल्याचा टेस्ट आहे.
गार्निश वगैरे होतं. ओके, नक्की, thank you.
एकदा टेस्ट करून बघा. It is good. Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला पिठलं वगैरे बघायला मिळत आहे.
घेऊ सोलकढी?
तसंच पुढे आला तर इकडे आपल्याला कोलंबी मसाला, चिकन कलेजी, चिकन सुक्का, चिकन रस्सा, कोंबडी वडे वगैरे असे बघायला मिळत आहे. वजरी मसाला पण आहे. तसं इथे पुढे आला तर पापलेट फ्राय वगैरे बघायला मिळत आहे, बांगडा फ्राय आहे, खेकडा मसाला आहे, सुरमई फ्राय वगैरे, मांजरी फ्राय. आणि ते गरमागरम आपण बघतोय कोलंबी तळतात आहे. तर सगळं काही तुम्हाला गरमागरम बघायला मिळणार आहे. कोलंबी फ्राय करतात आहेत. तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन या सगळ्या डिशचा आस्वाद घेऊ शकतात आणि सिटिंग अरेंजमेंट पण आहे आणि सिटिंग ते बसून तुम्ही या कार्यक्रमाचा इकडनं असा आस्वाद घेऊ शकतात. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.